नमस्कार, स्वागत आहे तुमचं P S किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे थालीपीठ. आषाढी एकादशी स्पेशल खमंग असे उपवासाचे थालीपीठ आज आपण बनवणार आहोत. उपवासाला तीच तीच साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो ना, तर मंडळी आज बनवून बघा ना असे चविष्ट असे खमंग उपवासाचे थालीपीठ. कृती अगदी सोपी आहे. चला तर मग सुरू करूयात. गॅस ऑन करूयात. गॅसवरती एक कढई ठेवूयात. त्यामध्ये एक वाटी साबुदाणा घालूयात, एक वाटी शेंगदाणा घालूयात. छान खरपूस रंग येईपर्यंत यांना भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. खरपूस येईपर्यंत छान असा साबुदाणा व शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून थंड होऊ द्यायचे व मिक्सरच्या साहाय्याने याला बारीक करून घ्यायचे. आता एका प्लेटमध्ये बारीक केलेले पीठ, जेवढा आपण साबुदाणा शेंगदाणे घेतले तेवढेच बटाटे उकडलेले, जिरं घालायचं थोडं, हिरवी मिरची घालायची, मीठ घालायचं चमचाभर. छान हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे. छान पीठ व बटाटे मिक्स करून घ्यायचे. आता थोडं थोडं पाणी घेऊन एक डो बनवायचा आहे. छान मिक्स करत डो बनवून घ्यायचा आहे. हाताच्या साहाय्यानेच मिक्स करायचं आहे आपल्याला. अशा प्रकारचा डो बनवून घ्यायचा आहे. नरम सूत असा डो बनवून घ्यायचा आहे. आता यावरती झाकण ठेवून वीस मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हा डो किती नरम सूत झाला आहे. हाताच्या साहाय्याने परत मळून घ्यायचा याला. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. पोलपाटावर ठेवून बेलण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचा आहे. वाटलंच तर तुम्ही थापूही शकता, थापूनही घेऊ शकता याला छान. आता एक प्लेट ठेवून साईडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. मस्त गोलसा असा आपल्याला शेपमध्ये हा बनवायचा आहे थालीपीठ. मस्त असा थालीपीठ तयार झाला आहे. आता एक तवा गरम करायला ठेवायचा, त्यावरती तेल घालायचं व आपण तयार केलेला थालीपीठ यावर घालायचा. छान दोन्ही साईडनं शेकून घ्यायचा आहे.
या प्रकारे आपण सर्व थालीपीठ तव्यावरती भाजून घेणार आहोत. खरपूस रंग येईपर्यंत हे थालीपीठ भाजायचे आहेत, दोन्ही साईडनं भाजायचे आहेत. तयार आहेत मस्त खमंग व खुसखुशीत असे उपवासाचे थालीपीठ. या आषाढी एकादशीला तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.